गणपती बाप्पाचे आगमन म्हटले तर मोदकांचा विषय हा येणारच. गणपती बाप्पांचे आवडता पदार्थ म्हणजे modak. चला तर मग आज आपण जाणून घेऊया या मोदकांचा इतिहास काय, गणपती बाप्पासाठी एकवीस मोदकच का बनवतात आणि यामागील वेगवेगळी कारणं आणि पौराणिक कथा आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, modak ही अतिशय जुनी संकल्पना आहे. जर तुम्ही जुन्या शिल्पांकडे पाहिलं तर गणेशाच्या हातात लाडू आणि modak हे दिसणारच. याचे चित्रीकरण सहाव्या शतकातील सामान्य युगाएवढेच जुने आहे. वेरूळ येथील कलाकृती सहाशे ते एक हजार इसवी सनमध्ये गणेशाचे वैशिष्ट्य आहे की तो मोदकासारखे काहीतरी पदार्थ खात आहे. हे बऱ्याचदा पुरातत्वशास्त्रज्ञ यांनीही मांडले आहे. हे आहे पुरातन चित्रीकरण जे सांगतात की गणपती बाप्पांना modak खूप आवडायचे. आता आपण बघूया की यामागील नक्की पौराणिक कथा काय आहे. यामागे जवळपास दोन पौराणिक कथा सांगितल्या जातात. त्यातील पहिली कथा म्हणजे एकदा भगवान शंकर समाधिस्थ होते आणि गणपती दरवाजावर पहारा देत होते. तेव्हाच परशुराम आले. गणेशाने त्यांना थांबवले. यावरून वाद झाला आणि लढाई झाली. परशुरामाने रागाच्या भरात भगवान शंकरांनी दिलेल्या परशुने गणेशांवर हल्ला केला. त्यात गणेशांचा एक दंत तुटला. त्यामुळे त्यांना खूप वेदना झाल्या आणि खाण्यात अडचण येऊ लागली. तेव्हा त्याच्यासाठी मऊ modak तयार करण्यात आला. modak खाल्ल्यानंतर त्यांची भूक शमली आणि मन प्रसन्न झाले. त्या दिवसापासून modak हा गणपतीचा लाडका पदार्थ असे मानले जाते की तो कोणी बाप्पाला अर्पण करावा आणि त्याच्यावरती गणपती बाप्पा हे प्रसन्न होतात. दुसरी कथा म्हणजे माता अनुसया संबंधित आहे. एकदा गणेशजी, भगवान शिव आणि पार्वती माता अनुसयाच्या घरी गेले. तिघांनाही खूप भूक लागलेली होती. मात्र अनुसयाने ठरवले की आधी गणपतीला खाऊ घालायचे. पण कितीही दिले तरी गणेशाची भूक मात्र भागत नव्हती. तेव्हा तिने विचार केला की गोड पदार्थ दिल्यास त्याची भूक शमेल. तिने गणपतीला गोड पदार्थ दिला आणि तो खाताच गणेशाचे पोट भरले. ते इतके समाधानी झाले की मोठ्याने फुंकर मारली. त्याचवेळी भोलेनाथाने सलग एकवीस ढेकर दिले आणि पोट भरल्याचे सांगितले. पार्वती मातेला कुतूहल वाटले व तिने त्या गोड पदार्थाचे नाव विचारले. माता अनुसयाने सांगितले की त्याला modak म्हणतात. तेव्हापासून गणेश पूजेत modak अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली. मित्रांनो, ह्या होत्या मोदकामागच्या काही पौराणिक कथा. यामागे बऱ्याच अजूनही कथा आहेत, परंतु या दोन कथा मुख्य मानल्या जातात.
आता आपण बघूया की गणपती बाप्पाच्या या मोदकाचा अर्थ काय असतो. म्हणजे modak यामध्ये मोद हा शब्द आहे. जो पदार्थ खाऊन आनंद मिळतो त्याला आपण modak असे म्हणतो. गणपतीला हा पदार्थ अतिशय प्रिय असल्याचे संदर्भ पुराण साहित्यातही सापडते. आपण खातो त्या मोदकाची पाककृती कधी प्रत्यक्षात आली नाही. याचा निश्चित कालखंडही आपल्याला सांगता येत नाही. परंतु इसवी सन सातशे पन्नास ते बाराशे या दरम्यान वर्णिलेल्या काही पदार्थांमध्ये मात्र या उकडीच्या मोदकांचे धागेदोरे सापडतात. खोबरं न वापरता इतर वेगळी सामग्री वापरून गोड सारणाच्या सहाय्याने तयार करणे करण्यात आलेला एक पदार्थ म्हणजे मोदकाशी मिळता जुळता असा मानला जातो. मात्र त्या पदार्थाचे नाव ठटुंबर असेही नमूद केलेले आहे. मोदकासारखीच पाककृती असणाऱ्या एका अन्य पदार्थाला वर्षिलक्क असे म्हटले जाते. मात्र याच्या पाककृतीचा दुधाचा वापर दर्शविलेला आहे. तांदळाचे पीठ वापरून बनवल्या गेलेल्या एका पदार्थालाच modak असे म्हटले जाते. गणपती बाप्पांना एकवीस मोदकच का ठेवले जातात यामागेही एक पौराणिक कथा आहे. असे म्हटले जाते की देवी देवतांच्या काळात वाईट शक्तीच्या राक्षसांनी आधी जन्म घेतला. या सर्व राक्षसांना संपवण्यासाठी देवता अवतरले. यामध्ये कंसाला मारण्यासाठी कृष्णाने जन्म घेतला, तर रावणाचा वध करण्यासाठी रामाने जन्म घेतला. त्याचप्रमाणे वाईट वृत्तीच्या देवांतक आणि नरांतक या दोन राक्षसांना संपवण्यासाठी बाप्पाने विनायक या नावाने जन्म घेतला असे शास्त्रांमध्ये सांगितले जाते. नरांतक आणि देवांतक यांना संपवण्यासाठी मोठं युद्ध पेटलं. युद्ध म्हटलं म्हणजे सैनिक तर हवेच. गणपती बाप्पांनी म्हणजे विनायकांनी एकूण वीस सैनिक घेतले होते. विनायकांनी वीस सैनिक का घेतले याचे चा कारण जाणून घेऊया. त्यावेळी हाताची दहा आणि पायाची दहा अशी वीस आकड्यांची आकडेमोड व्हायची. म्हणजे व्यवहारात वीस गणात पकडला जायचा. त्यामुळे विनायक यांनी वीस सैनिक घेतले होते. वीस सैनिकांचा एक गण आणि या सैनिकांचे नेतृत्व करणारा गणपती बाप्पा अशी याची ही कथा. त्यामुळे एकूण एकवीस modak आजकाल बनवले जातात. प्रत्येकाला एक एक प्रसाद मिळावा यासाठी बाप्पासमोर नेहमी एकवीस मोदकांचा नैवेद्य ठेवला जातो. यामध्ये एकवीस modak, एकवीस लाडू, एकवीस पेढे असे सर्व पदार्थ ठेवण्याची पर प्रथा सुरू झाली. Modak हा फक्त गणपती बाप्पाचा आवडता पदार्थ नाही, तर तो आपल्या आरोग्यासाठीही चांगला असतो. ते कसे? गुळापासून बनवलेले उकडीचे modak हे पचनास मदत करतात.
त्यानंतर आपली बद्धकोष्ठता टाळतात. गुळामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि खनिजे असतात जी शरीरासाठी चांगली असतात आणि ते शरीरातील विषारी पदार्थही बाहेर काढून टाकतात. यकृत, श्वसन मार्ग, कोलन आणि पोट स्वच्छ करण्यास मदत करतात. गूळ निरोगी कोलेस्ट्रॉल वाढवते, पावसाळ्याशी संबंधित जंतूंशी लढते, सर्दी आणि फ्लू बरे करते. मित्रांनो, तुम्हाला हा गणपती बाप्पाच्या छोट्याशा मोदकाचा इतिहास कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.